आता नाही आमच्या अपेक्षा आम्ही चाललो आता.
हे बघा अपेक्षा कोणाची पुरी झाली नाही दादा आपुलकर आपुलकी देवा पटले म्हणून नाही पटा सारखे जे असे काही ते होतोय होती मारणारे नाही बसणारे नाही कामाचे बैल आहे.
नाही ते पटले म्हणून आपण ते व्हिडिओ घेतला का बरं?
बैल घेऊन जाताय तुम्ही सोना सोन्यासारखाच
त्या पोरां पहिलं धरेल हातात म्हणून आमचा जीव गुतला नाही
पुरा बावन कॅरेट सोना आहे दादा हा पुरे हौसच पुरे येईन बैलांनी कधी मान बी कधी उचललं ना बैला परत घेऊ.
धरले म्हणून मी काय म्हणतो हा बरोबर सांगतो हा असा विषय आहे. होणारे बैल होणारे पुढे रे ओढ बेटा पुढे बैल आकार रे बैल आकार रे आकार बैल पुढं आकार बेटा ओढ पुढे रे
वड भाऊ बैल वड.
दादा
मागून घ्या मला पटलं मी देणार तुम्हाला पटलं तुम्ही घेणार जवळ या थोडं मी जवळ येतो तुम्ही जवळ या काका
मागितले भूक तेवढे मागे आता भरपूर झाले लय पैसे झाले. मागून घेतले आता
बर त्यांचं म्हणणं आहे मागून घेतले पण इच्छा कोणाचीच पुरी होत नाही नाही अपेक्षा कोणाचीच पूर्ण झाली नाही त्यांचं मत आहे आम्हाला सत्याऐंशी ला पाहिजे माझी इच्छा आहे का मला एक पंधरा एक दहा पाहिजे पण माझा शब्द व्हिडिओ मध्ये गेलेला एक लाख एक हजाराचा किती बोललोय
पुरी होत नाही बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. बर बर बरोबर. एक लाख
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार बोललोय काका बदल होणार नाही
एक हजार.
हो, चालेल.
या इकडे या नाही म्हणू नका नाही औषध नाहीये दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका या पुढे या या पुढे इकडे या अहो दादा बैल घेऊ नका जबरदस्ती करणार नाही फक्त मनापासून जर घ्यायचे असेल बैल मी काय म्हणतो हा, बोला.
बरं का ते नाही आ- काही आप- नाही जबरदस्ती नाही आम्ही मनापासून तुम्हाला एवढं सांगितलं म- ऐका तुम्ही तुम्हाला जे सांगितलं आमच्या मनात जे जेवढं झालं आम्ही काही यापरी नाही सत्तरून पंच्याऐंशी सांगितले तुम्ही विचार करा तुम्ही हा.
बोला. बर बरोबर बरोबर. ठीक आहे धन्यवाद करतो मनापासून
हो.
आम्हाला काही यापरी नाही का- नाही नाही ते होणारच नाही एक रुपया पण होणारच नाही नाही
एक लाख एक हजार. बर कितीला घेता बर असं उभं राहा काका तुमच्या शब्दाला किंमत आहे काका
दादा
होणार नाही होणार
तुमचे हे बघा तुमचे मा- तुमचे सत्याऐंशी जाऊ द्या माझी एक लाख एक हजार जाऊ द्या
काहीतरी माग पुढून करून व्यवहार करून घ्या बैल चांगले हा बैल राहील गॅरंटीड तुम्ही आकल चल तेव्हा सांगता.
होणार
काका काका तुम्ही वर समजा म्हणून वडी तुम्ही तुम्ही एक शब्द सांगा
हा. हा. बस
ते
सांगा तुम्ही एक शब्द
मला पटलं
सत्याऐंशी हजार रुपये कशामुळे सांगितले आम्ही तो एक शुभ आकडा आहे तुमच्या गोष्टी ऐका बस वा- वाटलं आम्हाला वापस
हा. बर ठीक आहे धन्यवाद धन्यवाद मनापासून धन्यवाद करतो आपण.
बाबा एक शब्द
येतो आम्ही.
ठीक आहे ठीक आहे धन्यवाद करतो आपण त्यांचा मनापासून सत्याऐंशी ला नव्वद ला आपण देत नाही
सांगून पहिले जेव्हा पाहिजे.
तेच नाही हो.
एक लाख एक हजारालाच बैल पाहिजे गरीब.
बरोबर.